मोठी बातमी. महायुतीत जागावाटपावरून शिंदे गट आणि भाजपत तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. भाजपनं केलेल्या विरोधामुळे भावना गवळी आणि हेमंत पाटील यांचं तिकीट कापण्यात आलं आहे. तर रामटेकमध्ये कृपाल तुमाने यांच्याऐवजी काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांना शिवसेनेत घेऊन तिकीट देण्यात आलं आहे. तर नाशिकचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचंही तिकीट कापलं जाऊ शकते, यांच्या नावाची चर्चा आहे. हातकणंगलेचे उमेदवार धैर्यशील माने यांनाही भाजपनं विरोध केला आहे. यावरून छत्रपती संभाजीनगर येथील ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी शिंदे गटाला डिवचलं आहे. शिवसेनेतून फुटलेल्या खासदार पुन्हा येण्यासाठी प्रयत्न करत आहेत, पण गद्दारी करणाऱ्यांना पुन्हा पक्षात स्थान नाही, असे उद्धव ठाकरेंनी म्हटल्याचं चंद्रकांत खैरेंनी ठणकावून सांगितले. ते एका वृत्तवाहिनीशी संवाद साधत होते. चंद्रकांत खैरे म्हणाले, 13 फुटलेल्या खासदारांमधील 4 ते 5 जण पुन्हा पक्षात येण्यासाठी रडत आहेत, पण गद्दारांना पक्षात पुन्हा स्थान नाही, असं उद्धव ठाकरेंनी सांगितले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक माणसेही डोळे भरून आलेले दिसत आहेत. त्यामुळे कुणीही गद्दारी चालू नये. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातही गद्दारांना माफ करण्यात आलं नव्हतं. शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनीही गद्दारांना माफ केलं नाही.